नमस्कार मंडळी, मी धनश्री स्वागत करते परत एका छानशा व्हिडिओमध्ये. I hope तुम्ही सगळे मस्त मजेत आनंदात असाल. आणि आजच्या दिवसाची सुंदर अशी सुरुवात या पद्धतीने उंबरठा पूजन आणि देवपूजेने झालेली आहे. आज मार्गशीर्ष महिन्याचा तिसरा गुरुवार आहे, त्यामुळे माझी काहीशी पूजा अशी होती आणि असं केलं होतं मी आज उंबरठा पूजन. आणि दर गुरुवारी मी उंबरठा पूजन करते हे तुम्हाला आता मी भरपूर वेळा सांगितलेलंच आहे. तर दिवसभरात काहीही शूट केलं नाही, कारण थोडीशी आज पण तब्येत ठीक वाटत नव्हती. त्यानंतर घर झाडून घेतलं, इव्हनिंगच्या वेळी ही सगळी जी कामं असतात ती आवरून घेतली. त्यानंतर असते योगाची वेळ. योग अभ्यासाची सुरुवात ओमच्या उच्चाराने होते आणि मन शांती पण मिळते आणि शरीर आपलं योग साधनेसाठी तयार होतं असं म्हणतात. त्यामुळेच सुरुवात केलेली आहे ओमपासून. त्यानंतर काही मी जी माझी फेवराईट आसने आहेत तीच तुमच्याबरोबर आता शेअर करते. सगळी करत बसत नाही, जी प्रमुख प्रमुख आहेत तेवढीच केलेली आहेत. तर बघा तुम्ही, तुम्हाला आवडतात का? योगा कंप्लीट झाल्यावर आधी मी दहा मिनिटांनी चहा घ्यायचे, पण आता चहा बंद आहे, त्यामुळे थोडा वेळ असा गॅलरीमध्ये घालवते आणि त्यानंतर मग बाकीची कामाला सुरुवात करते. तर आज गुरुवार असल्यामुळे मठात जायचं होतं आणि तसं पण ओवी जेवण लवकर मागते म्हणून जेवणाला सुरुवात केली होती. एकीकडे भात ठेवला आणि कणिक मळायला घेतली आणि तसं पण कणिक मुरली की चपाती छान मऊ होते. सगळं जेवण आवरून घेतलं आणि गेले मठामध्ये आरतीला. आणि मठामध्ये बघू शकता इतकं उत्साहाचं वातावरण असतं, मग कोणाला का जावंसं वाटू नये बघा तुम्ही.
मठातून घरी आले, फ्रेश वगैरे झाले आणि जेवण सगळं आवरून गेले होते. नैवेद्य भरला, आरती लावली आणि त्यानंतर पुस्तक वाचायला घेतलं. आणि आजकाल माझ्या मुलगीला आई जे करते ते करायचं असतं, कधी नव्हे ते आज शांत बसून पुस्तक ऐकत होती, त्याचा मला पण आनंद होता. आणि तसं पण मी नेहमी म्हणत असते, मुलांना संस्काराचा पाया हा घरातूनच मिळतो. जे जे आपण करतो ते बघून मुलं शिकत असतात, त्यामुळे चांगल्या गोष्टीचं नेहमी अनुकरण केलं पाहिजे, जेणेकरून आपली मुलं त्या त्या गोष्टी शिकतील. तर अशी होती आजची पूजा काहीशी. पूजा कशी वाटली कमेंटमध्ये नक्की सांगा. चला व्हिडिओ इथे छोटासा एंड करते, भेटू परतच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत बाय.